मारसूळ येथील शेतकरी वंदना रंजन घुगे यांचे घराला आग लागून लाखोचे नुकसान. मालेगाव तालुक्यातील मारसूळ येथील शेतकरी वंदना रंजन घुगे यांची गट नंबर चारशे पंचवीसमध्ये शेतात शेती उपयोगी सामान ठेवण्यासाठी त्यांनी टीनशेड उभारले होते. त्यामध्ये त्यांचे शेती उपयोगी सर्व सामान राहत असे. या टीनशेडला आग लागल्याने त्यातील अस्सी पाईप, तोट्या दोन सट, तसेच पाण्याची मोटार, फवारणी पंप तीन नग, ठिबक सिंचनचे दोन एकर मधील सट असा एकूण तीन लाख किमतीचे शेत साहित्य जळून खाक झाले. यावेळी मारसूळ ग्रामपंचायतचे माजी सरपंच रामेश्वर घुगे यांनी भेट देऊन अधिकारी वर्गाला फोन करून माहिती दिल्याने तलाठी बानायत व घुगे, कृषी सहाय्यक वानखेडे व पोलीस पाटील संदीप घुगे पंचासमक्ष केला पंचनामा, नुकसानीचा आढावा घेतला आहे. तरी शासनाने झालेल्या नुकसानीची त्वरित दखल घेऊन शेतकरी वंदना रंजन घुगे यांना तत्काळ मदत द्यावी. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.